हळूच.
हळूच काय, शेतकरी माणूस आहे मी. तू तुम्हाला सांगते बाई.
हा. पडले म्हणजे परत मला उठवाय बी यायचं नाही.
हा, कशी काय मग आपली शेती? हा,
शेती काय दाखवायची असती का? काय पाहिली नाही का मी कधी?
पाहिली नाही, पण आमच्याकडे आता पहिल्यांदा बघती तू. काल जोडीदाराचं लग्न होतं.
हम्म.
जोडीदाराच्या लग्नात गेलतो माहितीये का मी. लय जोरात लग्न केलं त्यांनी. काल जोडीदाराचं लग्न होतं माझ्या.
होय,
हा, लग्नाला गेलो तुम्ही.
भारी झालं.
असलो लग्न जोरात करून दिलं ना त्याच्या सासऱ्यानी.
हम्म.
काय सांगू तुला, हे जेवण बिवण, मोठा हॉल होता.
हम्म.
असं म्हणजे सेट आणि सेट माहिती आहे का तुला?
हम्म.
तसलं पिक्चर मध्ये असं तसलं ते झिरमुळ्या ते फुलं तसला सेट बी लावला होता त्यांनी.
हम्म. हम्म.
आणि वाजंत्री बिजंत्री गोडा तर असला पांढरा शुभ्र वाडा आणि काळा भिन जोडीदार माझा तो गोड्यावरती पण भारी दिसत होता बरं का, असं गोडा बिडा एकदम म्हणजे.
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय नेमकं?
आता मी सांगतोय फक्त त्याच्या लग्नात काय काय होतं.
सांगताय का काहीतरी दुसराच विचार आहे?
दुसरा विचार काय आता?
मग
सांगतोय मी फक्त. आता जे रीतभात असते लोक करून देतात त्याप्रमाणे लग्न केलं त्यांनी. त्यात काय तुला लगेच सांगताय आणि विचार करताय काय, त्यात काय एवढं झालं तुला सांगितलं तर? मग तुला काय वाटलं लगेच मग?
मला काय वाटलं म्हणजे काहीतरी म्हणायचंय तुम्हाला, कळतंय मला थोडंफार.
अरे वा, लय लवकर कळलं तुला. हा,
म्हणजे तेच म्हणायचंय ना?
काय म्हणायचंय?
काय म्हणायचंय म्हणजे माझ्या बापाने घोडा नाही लावला म्हणून चाललंय ना?
तुझ्या बापानी लग्नात घोडा नाही आणला, घोडा बरोबर लावला आम्हाला. यायला काय तुझ्या वडिलांनी लगीन करून दिले, जोडीदारांची लग्न माझ्या अशी ठामठमीत होत्यात मस्तपैकी मोठी, आणि तुझ्या बापानी साधा घोडा सुद्धा नाही आणला लग्नात. हा हा, बरं घोडा नाही आणला.
हा ना.
आणि मी बी म्हणलो नाही बरं का तेव्हा, कारण मला माहिती आहे त्या बापाला जबरदस्ती केली असती का त्यांनी खेचार नाही तर गाडा आणला असतं. आणि तुला काय एवढा राग यायचा त्यात बोललं म्हणजे?
राग यायचंय म्हणजे राग येण्यासारखं बोलता तुम्ही.
हा, मग एवढा राग येतो ना तर मग करायला पाहिजे होतं, कळलं का?
करायला पाहिजे होतं म्हणजे एवढी पोरगी देऊनच तुम्हाला पस्तावा झालाय त्यांना.
करायला पाहिजे होतं मग. आणि नाही केलं तर मग दुसऱ्यांनी केलं, तुला काय राग यायला पाहिजे मग? हा, मी मग तर माझ्या जोडीदाराचं सांगतोय, त्याच्या सासऱ्याने असं केलं, घोडा आणला होता आणि हे केलं होतं आणि ते केलं होतं, तुम्हाला लगेच राग येतो. म्हणजे एक तर तुम्ही करायचं बी नाही आणि वरनं राग येणार का तुम्हाला?
तुम्ही टोमणे देता ते कळतंय मला.
टोमणे बिमणे काय नाही देत मी, खरं ते सांगतोय. आता तुम्हाला टोमणं वाटतं त्याला मी काय करू?
हा, एवढं माझ्या बापाने फर्निचर हे ते सगळं भांडे कुंडे सगळं दिलंय तुम्हाला, तेच काही नाही.
फर्निचर दिलंय तरी ते काय भुसकाट भरलेलं दिलंय. आणि एवढं सगळं जाऊ दे, एखादी वस्तू कमी दिली तरी चाललं असतं, पण घोडा दिला असता तर माझं चार चौघात नाव निघलं असतं. हा काय,
अरे काय बायको वर भांडत बसलाय?
अरे काय बघ यायचं आता. मी साधी गोष्ट, आपण काल त्या परशाच्या लग्नाला गेलो होतो, त्याच्या सासऱ्याने कसला जोरात घोडा आणला होता आणि लग्न किती मोठं होतं.
हम्म. हम्म.
मी तिला फक्त ते सांगत होतो तर तिला लगेच म्हणायचं की माझ्या वडिलांनी केलं नाही म्हणून बोलताय.
तुम्हाला एवढं कळतं, पण एक गोष्ट ध्यानात ठेवायची. आता शक्यतो पोरांना पोरीच भेटत नाहीत.
हा हा.
बघा, इकून तिकून भेटली.
आणि इकडून तिकडून तुम्हाला एवढी देखणी बायको भेटलेली आहे. गोडा एक दिवस नाचायचा हा?
हम्म हम्म.
पण बायको तर आयुष्यभर राबणारच आहे ना.
अरे ते लोकांचं झालं, मला मस्त मागं लागली होती.
माझं झालं का लग्न अजून तवा? हा हो, तुम्हाला एखादी बहीण असली तर बघा की राव.
मी बघन, पण तुमचा मित्र असा मग तुम्ही कसे असताल?
माझी काहीच अपेक्षा नाही, गोडा लावा काहीच काहीच अपेक्षा नाही, मला फक्त बायको पाहिजे.
बघा आई, असं पाहिजे न काहीतरी, नाही तर तुम्हाला घोड्या बसायचे, घोडा पण वाकला असता.
हा हा, फुकट्यांनो तुम्हाला बी असलंच जावई पाहिजेत नाही का? त्यांना काही नको, घोडा नको, काय नको, काय नको, फक्त आपली बायको घेऊन गेला म्हणजे झालं. फुकाट काटवायला पाहिजे तुम्हाला नुसतं.
फुकट म्हणजे 3 लाख रुपये खर्च केला आणि फुकट म्हणते, काय वाटा पाहिजे?
3 लाख रुपये, 3 लाख लय किरकोळ झालं. उद्या उद्या अर्ध्या.
अरे बाळा, तुझं लग्न झालंय, ही आपलं आहे, दिली याला किंमत आहे.
एवढा असून बी फॅमिली पॅक.
ए, अरे तू माझ्या बाजूनी का तिच्या बाजूनी आहे?
अरे पण तू गोड्यावर कुठं बायकोवर भांडत बसलाय काय म्हणला का?
अरे पण घोडा द्यायला ह्यांना का रोग आला होता का? अरे ते परशानी बघ, आता लग्नात घोडा आणला होता, 3 दिवस कमरेला बेल्ट लावून हिंडतोय, पण अभिमानाने लोकांना सांगतोय असला घोडा होता, नाचणारा घोडा होता, कॅपाट मोडस्तवर नाचला.
याला घोडा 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 लागतोय. तुमच्यावर नव्हतं लग्न करायला, घोड्यावरच लग्न लावून द्यायला पाहिजे होतं. काय लाका बालिशपणा लावलाय. चल, मला बँकेत जायचं होतं, पण तू चल.
नाही नाही, लय हलकट माणसं पादरात पडली राव.
हा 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 बायको बायको लागलाय ना आधी.
या आमच्याच पदार्थ असलं काय पडलंय काय नु ब्यात आणि लागले शानफाना करायला गोल ढेरीवालं हॅल.